एकीकडे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी ManojJarangePatil यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण सुरू केले होते, तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसींमधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे संविधान चौकात बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वात गेल्या सहा दिवसांपासून साखळी उपोषण सुरू करण्यात आले होते. आज मंत्री अतुल सावे यांनी उपोषणस्थळी भेट दिली. ओबीसी समाजाच्या चौदा मागण्यांपैकी बारा मागण्या सरकारने मान्य केल्या, जी माहिती अतुल सावे यांनी दिल्यानंतर बबनराव तायवाडे यांनी अखेर उपोषण मागे घेतली आहे. अतुल सावे म्हणाले की ओबीसी आरक्षणाला गदा येणार नाही याची काळजी घेतली आहे. शेतकऱ्यांची अतिवृष्टीने जे नुकसान झाले त्यावर प्रक्रिया सुरू केली आहे. ओबीसी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा विषय आम्ही अर्थ मंत्रालयाकडे पाठवला आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाने आपल्या एकूण चौदा मागण्या मांडल्या आहेत. ओबीसी वसतिगृहासाठी नागपूरमध्ये दोन इमारती उपलब्ध करून दिल्या जाण्याचा निर्णय झाला आहे. ओबीसी आर्थिक विकास महामंडळाच्या मागण्यांबाबत आम्ही सकारात्मक आहोत. अठरा महामंडळ तयार केली आहेत. पाच पाच कोटी रुपयांचा निधी दिलाय. आता पन्नास पन्नास कोटी निधी प्रत्येक महामंडळाला देणार आहोत. जिल्ह्याच्या ठिकाणी ओबीसींसाठी अभ्यासिका सुरू करू. महामंडळांना एक हजार कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध होणार आहे, असे त्यांनी म्हटलं. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या बारा मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. आता आपण आपले उपोषण मागे घ्यावे, अशी विनंती मंत्री अतुल सावे यांनी बबनराव तायवाडे यांना केली. यानंतर बबनराव तायवाडे यांनी उपोषण थांबवल्याची घोषणा केली. दरम्यान एक महिन्याच्या आत ओबीसींच्या सर्व मागण्यांचे शासन आदेश काढले जाईल, असे आश्वासन अतुल सावे यांनी दिले. यावेळी आमदार परिणय फुके, ओबीसी महासंघाचे सचिव सचिन राजूरकर, भाजप जिल्हाध्यक्ष दयाशंकर तिवारी यांची उपस्थिती होती.
आपल्या सर्वांच्या समक्ष खुल्या पद्धतीने या ठिकाणी आमदार डॉक्टर परिणय फुके, आमदार चरणसिंगजी ठाकूर, डॉक्टर महात्मे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, दयाशंकर तिवारी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय मंत्री महोदयांशी खुलेआम चर्चा झालेली आहे. म्हणजे लपून छपून खाण्यात आम्ही दोघंही बोललेलो नाहीये. आणि आपण ज्या चौदा मागण्या घेऊन हा संघर्ष करत होतो त्यापैकी त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की मंगळवारी पुन्हा एकदा मुंबईला चर्चा करून ज्या बारा मागण्या आहेत त्याचे शासन निर्णय एक महिन्याच्या आत आपल्याला देण्याचं जे आश्वासन दिलेलं आहे, मला इथे उपस्थित सर्व मान्यवरांवरती विश्वास आहे, कारण आतापर्यंतच्या प्रवासात त्यांनी जेव्हा जेव्हा आम्हाला शब्द दिला तो पाळलेला आहे आणि वेळेच्या आत शासन निर्णय आमच्या हाती मिळालेले आहे.
ज्या दोन मागण्या आपल्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून मंत्रिमंडळामध्ये आणल्या जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल. आता उपसमिती सुद्धा झालेली आहे. त्या उपसमितीचे अध्यक्ष आपल्या नागपूरचे पालकमंत्री सन्मान्य बावनकुळे साहेब आहेत, अतुल सावे साहेब त्याचे सदस्य आहेत. त्यामुळे तिथे सुद्धा त्या ताकदीने उपसमितीमध्ये तो मुद्दा येईल, त्याच्यानंतर मंत्रिमंडळात येईल आणि त्या सुद्धा मागण्या आपल्या पूर्ण होतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन आज त्यांनी आपलं शिष्टमंडळ या ठिकाणी पाठविलं आणि शिष्टमंडळाने आमच्या चौदा पैकी बारा मागण्या पूर्ण केल्या, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आमचे या व्यतिरिक्त लातूर, वडीगोद्री, कल्याण, ठाणे, गोंदिया, भंडारा या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलकांना सुद्धा आम्ही आता आमचा मेसेज देऊन त्यांना सुद्धा हे आंदोलन आम्ही थांबवायला सांगू. आणि यापुढे भविष्यामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा ओबीसी वरती कुठल्याही प्रकारची गदा येईल, संकट येईल, तेव्हा एवढ्याच ताकदीने आपण उभे राहू आणि ओबीसी समाजाच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करू या सर्व मान्यवरांच्या मदतीने, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि इथे नागपूरला सुरू असलेलं हे उपोषण आताच या ठिकाणी मान्य साहेब साहेबांच्या हस्ते आम्ही ते थांबवतो आणि महाराष्ट्रातील इतर ठिकाणी सुरू असलेलं आंदोलन सुद्धा थांबविण्याच्या सूचना आम्ही सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना देतो. पुनश्च एकदा सर्वांचे आभार.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.